सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शिक्षण.
बरोबर.
तर माझ्या प्रेक्षकांना तुम्ही शिक्षणाचं महत्त्व थोडक्यामध्ये कसं सांगाल?
कसं आहे की <clears throat> doctor Babasaheb Ambedkar हे प्रेरणास्थान आपले आहेत, ऊर्जा स्रोत आहेत आणि मुळात जी आतापर्यंतची लढाई जी आहे ती शिक्षणाच्या माध्यमातूनच लढली गेलेली आहे आणि शिक्षण हा एकमेव आपल्यासाठी पर्यायी मार्ग आहे. शिक्षणाच्या माध्यमातूनच आपण समाजामध्ये एखादी प्रगती करू शकतो किंवा एखाद्या चुकीच्या ज्या काही प्रथा असतील त्या तोडण्याची धमक देखील ही शिक्षणामध्येच आहे. आणि आपण बोलतो की जग जिंकण्याची जी एक किल्ली आहे किंवा मंत्र जो आहे तो एकमेव म्हणजे शिक्षण आहे. जितकं जास्त शिक्षण आपण घेणार तितक्या जास्त पद्धतीने आपल्याला काही जितकं नॉलेज आपलं वाढणार तितक्या पद्धतीने आपण आणखी जोमाने काम करू शकू. फक्त शिक्षणासोबत विनम्रता असणं हे आवश्यकता आहे. शिक्षण म्हणजे चांगली पदाची नोकरी हे गणित चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील हे याबद्दल अनेक भाषणामधून स्पष्टीकरण दिलेलं आहे की शिक्षण म्हणजे चांगल्या पदावर जाणं नाही नव्हे, तर शिक्षण म्हणजे आपण समाजासाठी आपण काहीतरी चांगलं करायला पाहिजे, समाजामध्ये काहीतरी चांगलं बदल घडवायला पाहिजेत, यासाठी आपण प्रयत्न करणं म्हणजे शिक्षण. मुळात शिक्षणाची जो प्रचार प्रसार आहे तो आणखी जर जोमाने झाला, सध्या भारतामध्ये कायदेशीर बाबी भरपूर घडत आहेत. कायद्याचं शिक्षण असणं, संविधानाचं शिक्षण असणं किंवा त्याचं ज्ञान असणं, संपादन करणं ही खूप मोठी काळाची गरज बनलेली आहे. तरी मी इतकंच म्हणेन की आपण येणाऱ्या आधुनिक काळामध्ये एज्युकेशनच्या माध्यमातून आणखी स्वतःला अपग्रेड करणं हे सगळ्यात अधिक चांगलं राहील.